Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari ही भारतातील सर्वात सुंदर पोशाखापैकी एक आहे. वेगवेगळ्या कलर्स, डिझाईन्स, फॅब्रिक आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये अनेक प्रकारच्या साड्या रोजच कस्टमाइज केल्या जातात. साड्यांमध्येही सतत ट्रेंड हे बदलत असतात आणि फॅशननुसार, ट्रेंडनुसार साड्यांची मागणीही वाढत असते. एखादी पॅटर्नची साडी लोकप्रिय झाली की ती साडी ट्रेंडमध्ये येते आणि तशाच पॅटर्नच्या साड्यांचे नवनवीन कलेक्शन मार्केटमध्ये न्यू लॉन्च होते. पण मैत्रिणींनो, ट्रेंड कितीही बदलला तरी सिम्पल, सोबर, क्लासिक पॅटर्नच्या साड्यांचा ट्रेंड कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही. या साड्या नेहमीच एव्हरग्रीन असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा जॉर्जेटच्या सुपर सॉफ्ट साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जॉर्जेट फॅब्रिक हे रेशीम आणि सिंथेटिक तंतूपासून बनवले जाते. त्यामुळे या साडीचा पोत हलका, आरामदायी आणि निखळ असतो. डेली बेसिससाठी जॉर्जेटच्या साड्या या बेस्ट असतात. तुम्ही जाड असाल किंवा बारीक, प्रत्येकीवरच या साड्या सुंदर दिसतात. ही जॉर्जेटची साडी मल्टी कलरमध्ये असून ब्लॅक लायनिंग साडीवर खूपच सुंदर दिसत आहे. या साडीवर स्प्रे प्रिंट केलेले असून साडीच्या पदराला टसेल्स देखील दिलेले आहेत. या साडीवर ब्लाऊज ही साडीला रनिंग असून सुंदर प्रिंट वर्कमध्ये हा ब्लाऊज देण्यात आला आहे. हा ब्लाऊज साडीवर खूपच कॉम्प्लिमेंट करतो. इंटरेस्टिंग कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या पाहायला मिळतात. या साडीमध्ये स्लिम लुकही मिळतो. Daily wear, office wear, casual वेअरसाठी या साड्या बेस्ट आहेत. या साड्या नेसल्यावर तुम्ही मॉडर्न, हाय क्लास आणि वयापेक्षा जास्त तरुण दिसाल. या साड्या सातशे ते आठशे रुपयांच्या रेंजमध्ये आहेत. तरुण मुलींपासून मीडियम एजच्या स्त्रिया अशा साड्या नेसणे खूप जास्त पसंत करतात. या साड्या अंगावर अगदी छान दिसतात आणि सिंपल सोबर पॅटर्नच्या आहेत. त्यामुळे महिलांना अशा सुंदर पॅटर्नच्या साड्या नेसणेच खूप जास्त आवडते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.